नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीनं गोपीचंद पडळकरांनी बीडमध्ये येऊन बीडच्या अतिक्रमणाच्या संदर्भातून जो विषय पटलावर ठेवला आणि ज्या पद्धतीने बीडच्या प्रशासनाचे वाभाडे काढले की ज्या पद्धतीनं सध्या अतिक्रमण हा विषय महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं व्यापकतेने वाढत चाललाय आणि या वाढत्या अतिक्रमणामुळं जे सामाजिक दुही आणि सामाजिक परिस्थिती चिघळल्या चालली आहे, जी ज्या परिस्थितीनं समाजामध्ये दुही पसरते आणि या पसरलेल्या दुहीमुळं समाज भलेही मताचं राजकारण चांगल्या पद्धतीनं शिजत असेल पण वास्तविकता सामाजिक सलोखा आणि सामाजिक जो विषय आहे तो कशा पद्धतीने लयाला जातो याची चांगली प्रचिती आता प्रत्येक शहरात मिळू लागली. अहिल्यानगरमध्ये ज्या पद्धतीचा विषय झाला आणि त्यानंतर ज्या पद्धतीची दुही पेटली त्या पद्धतीनं आता लँड जेहाद हा विषय पटलावर आणण्यासाठी बहुतेक गोपीचंद पडळकरांनी हा मांडलेला विषय असेल. खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थिती जेव्हा लोकशाही आणि म्हणजे लोकपालिका आणि कार्यपालिकेच्या माध्यमातून पटलावर येत असते आणि लोकपालिका ही आपल्या आपल्या पद्धतीनं एक नियमावली किंवा ज्या पद्धतीच्या भूमिका ठरवते त्याला अंमलबजावणी करण्याचं काम हे कार्यपालिकेचं असतं. पण सध्या या दोन्ही गोष्टी ज्या पद्धतीच्या परिस्थितीत सापडलेल्या आहेत त्याचे अनेक उदाहरणं आपल्याला नेहमीच पाहायला मिळतात. अनेक विषयांशी आपल्याला त्याची निगडी जवळीकता आपल्याला निकटवर्तीयता नेहमी करावी लागते. अनेक कामं आहेत की त्या कामाच्या संदर्भातून जर विचार केला तर या देशाची खऱ्या अर्थानं जी विकासाचा गाडा जो फसला गेला आहे, जो ज्या पद्धतीने विकासाची वाट किंवा विकासाचे रस्ते हा विकासाची रक्तवाहिन्या म्हणून सांगितलं जातं, परंतु त्या रस्त्यांच्या माध्यमातून होणारे चोकअप आणि ज्या पद्धतीची अटॅक येण्याची परिस्थिती ही नेहमी वारंवार आपल्याला भीतीदायक असते. परवा हिंदू जागरण आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून जेव्हा गोपीचंद पडळकर या कार्यपालिकेचा समाचार घेत होते, कार्यपालिका म्हणजे ब्युरोक्रेसी, स्पष्टपणे जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकाऱ्यांना उद्देशून केलेल्या संवादामध्ये अनेक बाजू त्यांनी पटवून देण्याचा प्रयत्न केला. बीड शहरातल्या बार्शी नाक्यापासून म्हणजे बिंदुसरा नदीमध्ये निर्माण झालेली अतिक्रमण असतील, बार्शी नाक्यापासून जे निघाल्यानंतर बालेपीर मधले काही अतिक्रमण असतील, इकडं बालाजी मंदिरासमोर काही अतिक्रमण असतील, प्रत्येक ठिकाणी अतिक्रमणानं कशा पद्धतीचं शहराचं शहराला वेठीस धरलंय या पद्धतीची भूमिका मांडत असताना सामाजिक समरसता आणि सामाजिक विषय हा त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. वास्तविक स्वरूपात अतिक्रमण कुणाचंही असो, तर हिंदू असो, मुसलमान असो, ख्रिश्चन असो, बौद्ध असो किंवा पारशी असो, अतिक्रमण हे नेहमी समाजाला एक तेढ निर्माण करणारी गोष्ट आहे. आणि खऱ्या अर्थानं जो विकासाचा रथ अडवला जातो ना, जो विकासाची परिस्थिती दडवल्या जाते, ते या अतिक्रमणाच्या होणाऱ्या परिस्थितीमुळे. आजपर्यंत अनेक ठिकाणी अशा पद्धतीच्या परिस्थिती आल्या आणि धार्मिक तेढ निर्माण करून शहराचा विकास हा खुंटला गेला. बरीचशी गावं आहेत, नावं घेतली तर अनेक डझनभर नावं निघतील, पण या नावांच्या स्वरूपातून आपल्याला त्यांच्या पार्श्वभूमी सांगण्यापेक्षा हा विकास जर खऱ्या अर्थानं धावायचा असेल, शहरात चांगल्या पद्धतीचं वातावरण ठेवायचं असेल तर खऱ्या अर्थानं अशा पद्धतीने जे काही अतिक्रमण, ते जमिनीच्या माध्यमातून असो, वैचारिक अतिक्रमण असो किंवा भूमिगत ज्या पद्धतीच्या कारवाया असो, या सगळ्या कारवायांना आळा बसणं ही काळाची गरज आहे. कारण देश हा सगळ्यांचा आहे, देशावर कुणाचीही एकाची माल मक्तेदारी नाहीये. आणि ही सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी आपल्या मताच्या राजकारणासाठी आणि मताच्या बांधणीसाठी जर आम्ही काही स्वैराचार करण्याची जर मुभा देत असो तर खऱ्या अर्थानं हे लोकशाहीसाठी सगळ्यात मोठं घातक शस्त्र आहे. ज्या पद्धतीने परिस्थिती निवळते आणि परिस्थिती निर्माण केली जाते, आजपर्यंत तेच होत आलंय. एखाद्याची लांजून पांजून करण्याच्या नादात आपण दुसऱ्यावर अन्याय होतोय हे विसरूनच चाललोय. आणि हे विसरून गेल्यामुळं आज ज्या पद्धतीच्या कारवाया सध्या सगळीकडे सुरू आहे आणि प्रशासन व्यवस्था त्याच्या सगळ्यात मोठा भाग आहे, कारण की प्रशासन व्यवस्था या पद्धतीने दाखवलं जातं की आमचं काही घेणं देणंच नाही, आम्हाला फक्त आमच्या कर्तव्याशी आमची निकड आहे. आपण कर्तव्य सुद्धा तुम्हाला कशामुळे दिले गेली याचीही थोडीशी पडताळणी तुम्ही तुमच्या आत्मसमीक्षण केलं पाहिजे. ज्या देशाच्या मातीसाठी तुम्ही हे व्रत घेतलंय, ज्या देशाच्या मातीचा विकास करण्यासाठी तुम्हाला नियुक्त करण्यात आलंय, ते बाजूला राहिलं आणि तुम्ही लकीर के फकीर म्हणजे फक्त कागदाच्या घोड्यावर नाचणारे तुम्ही सैनिक झालेला आहात. आणि या पद्धतीच्या भूमिकेमुळं आज ज्या पद्धतीने सामाजिक विठी, सामाजिक परिस्थिती, सामाजिक सलोखा ज्या पद्धतीने भुईसपाट होतोय ना, त्याला सगळ्यात मोठे उत्तरदायी ही आहे. Gopichand padalkarani अनेक गोष्टीवर तोफा डागल्या, परंतु या अनेक गोष्टीवर त्या तोफापेक्षा हा जो लँड म्हणजे जमिनीचा जो अतिक्रमण हा विषय आहे तो खऱ्या अर्थानं पटलावर येणं गरजेचं आहे.
कारण की कोणताही गाव असो, कोणताही विषय असो, आम्हाला ज्या पद्धतीने या सरकणाऱ्या लोकांनी ज्या पद्धतीने विठीस आणलंय, आज कुणी असो आपल्या स्वतःच्या मतलबासाठी इंच इंच वाढू या पद्धतीची भूमिका घेऊन स्वतःचा मतलब साध्य करणारी परिस्थिती निर्माण केली जाते आणि शेवटी फक्त एकच विचार होतो की हा आमचा आहे, हा ढमक्याचा आहे, तो तमक्याचा आहे आणि या तमक्याचा अमक्याचा ढमक्याचा करून ज्या पद्धतीने तिला मुभा दिली जाते ती मुभा पुढे चालून स्वैराचारामध्ये निर्माण होते, स्वैराचार निर्माण होतो आणि स्वैराचाराच्या माध्यमातून कशा कशा पद्धतीचे प्रयोग सध्या महाराष्ट्रात चालू आहे किंवा देशभरात चालू आहे याची प्रचिती देण्याची गरज नाही. जेव्हा संभाजीनगरचा हा विषय जर आपण धरला तर त्या तत्कालीन आयुक्त भापकर यांनी ज्या पद्धतीने कारवाया सुरू केल्या आणि अतिक्रमणावर जेव्हा बुलडोझर चालवायला सुरुवात केली तेव्हा खऱ्या अर्थानं संभाजीनगर मधल्या ज्या संकुचित असणाऱ्या रस्ते मार्ग जे बाजारपेठ आहे ती व्यापक बनायला मदत झाली. आज तिथं व्यापार फुलू लागला, तिथं पैसा दरवळू लागला. त्याचं कारण होतं की उदात्त हेतूने केलेली चांगली कारवाई. तसं पाहिलं तर अनेक उदाहरणं देता येतील. संभाजीनगर एक मात्र भूमिका नाही, या देशामध्ये अनेक गावोगावी हाच प्रश्न आहे की जो प्रश्न अतिक्रमणामुळे आमच्या उरावर नेहमी आम्हाला संकटात सापडण्याची वेळ आणून देतो. आज खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं भूमिका ही समाजमुख असली पाहिजे, समाजाच्या विकासाची असली पाहिजे, पण आज आम्हाला समाजाचा विकास साधता येत नाही. आम्ही फक्त विचार करतोय तो मूठभर मतदानाच्या मतमोजणीचा. खऱ्या अर्थानं या परिस्थितीच्या हिशोबाने ज्या पद्धतीने बीडमध्ये एक अतिक्रमणाची हटाव मोहीम सुरू झाली आणि व्यापक दृष्टीनं रस्ते मोठे करण्याचा प्रयोग हाती घेण्यात आला तेव्हा आणि बीडमध्ये सिटी बस चालू करण्याची एक भूमिका समोर ठेवण्यात आली. वास्तविक स्वरूपात ह्या नागरिकांच्या संदर्भातून हा विषय फार महत्वाचा होता, कारण की ज्या पद्धतीनं बीड शहराची व्याप्ती वाढू लागलेली आहे, ज्या पद्धतीने बीड शहर फोफावू लागलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असतील तर आज वाहतुकीच्या मुळे जो येणाऱ्या प्रवाशाला किंवा येणाऱ्या पाहुण्यांना जो पैसा अफाट लागतोय वाहतुकीसाठी, म्हणजे खऱ्या अर्थानं नगर रोड ते नाळवंडी नाका यापर्यंत जर प्रवास जर करायचा असलं तर 200 रुपयाचे सहज मोजावे लागतील. परंतु या सगळ्या गोष्टी सोयीस्कर करण्यासाठी सिटी बस जर निर्माण झाली तर तो प्रवास फक्त 20 रुपयात होऊ शकतो. ही उदात्त संकल्पना. परंतु फक्त आपल्या मताच्या राजकारणासाठी, मताच्या भूमिकेसाठी, मताच्या हिशोबनीसाठी ज्या पद्धतीने ही सगळ्या परियोजना फक्त खुंटीला बांधून ठेवल्या आणि आज खऱ्या अर्थानं ज्या विकासाच्या गतीला बीडमध्ये ब्रेक लावण्यात आला. सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती सामाजिक परिस्थिती निवडणं. आज ह्या सगळ्या गोष्टी जरी वास्तविक स्वरूपात असतील आणि गोपीचंद पडळकर येऊन कितीही मोठ्या प्रमाणात बीडकरांच्या डोळ्यात अंजन घालून गेले असतील तरी प्रशासन मात्र आज चिडीचूप आहे. जवळपास 8 ते 10 दिवस उलटलेत गोपीचंद पडळकरांनी दिलेल्या इशाराचा, आणि गोपीचंद पडळकर म्हणजे आज सत्ताधारी केंद्रातला एक प्रमुख घटक आहे. आज सत्ताधारी भूमिकेतली एक प्रमुख मुलक मैदानी तोफ आहे. जो काही विषय मांडला जातो तो विषय जर पटलावर येत नसेल तर खऱ्या अर्थानं गोपीचंद पडळकरांच्या आमदारकीला सुद्धा आणि सत्ताधारी असणाऱ्याला सुद्धा काही महत्व राहिलेलं नाही, कारण की प्रशासन व्यवस्था सुस्त आहे, यांना काही घेणं देणं नाही. जैसे चलो हत्ती चले बाजार, कुत्ते भुके हजार, या परिस्थितीत या सगळ्या गोष्टी येऊन ठेपलेल्या आहेत. त्यामुळं सामाजिक परिस्थिती सुधारायची असेल तर गोपीचंद पडळकरांनी दिलेल्या सूचना खऱ्या अर्थानं आता या कलेक्टर महोदयांनी किंवा संदर्भित नगरपालिकेच्या सीओनी या गोष्टी टिपल्या पाहिजे होत्या. पण काय झालं? शून्य परिस्थिती. आज अतिक्रमण जशाला तशी समोर थैमान मांडतायत, तुमच्या छातीवर बसून मूग दळतायत, पण तुम्हाला या सगळ्या गोष्टीचा कसलाही गंध न सुगंध. फक्त चलतंय ते चलू द्या, आपल्या परिस्थिती निवळतायत निवळू द्या, आपल्याला काय त्याचं, ही भूमिका घेऊन ज्या पद्धतीने प्रवास चालू आहे त्या प्रवासाची पुढची भूमिका काय असेल हा येणारा काळच ठरवेल. पण गोपीचंद पडळकरांनी येऊन बीडकरांच्या मात्र झणझणीत अंजन या डोळ्यात घातलंय. बघूया या संदर्भात गोपीचंद पडळकरांच्या या शब्दांना या प्रशासन व्यवस्थेमध्ये किती किंमत आहे आणि सामाजिक समरसता आणि सामाजिक सलोखा जपण्यासाठी शेवटी प्रशासन काय पायपावलं उचलतंय आणि सामाजिक परिस्थिती कशा पद्धतीने नियंत्रित आणतं आणि या विकासाच्या रथाला कशा पद्धतीने गती देतं हे येणारा काळच ठरवेल. तरीही या संदर्भात आपल्या मनात काही प्रश्न असतील किंवा या मनात आपल्या मनात काही विचार निर्माण झाले असतील तर 100% कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.